इथे एक पक्ष्याचं पिल्लू आहे, त्याला पण आपण त्याच्या सानिध्यात सोडू. पहा, ते ते मला दाखवतो. पहा, लाल आहे पक्षी, त्याला आवाज देतोय आणि एकदम ते दडलेले आहे तिथं. पहा, त्याच्या पद्धतीनं त्याला पण आपण निसर्गाच्या सान्निध्यात आनंद देऊ, कारण की इथं थोडं याच्यामध्ये गुंतलेलं, करवंदीच्या जाळीमध्ये गुंतलेलं. पहा, त्याच्या पद्धतीने ते जाऊ शकते. गेलं पुढं. पहा, आणि पक्षी पण बोलवतोय त्याच्या पिल्लाला. चला जाऊ आपण. हे जबरदस्त घनदाट जंगल आहे इथं. चाईचा बार पण भरपूर दिसतोय मला. चला जाऊ पुढे.